नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत ही ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान मोतीची डिझाईन आहे ही आणि याच्यावर लेससुद्धा यूज केली आहे, दोरीसुद्धा लावलेली आहे. या ब्लाऊजला फ्रंटला मी चौकोनी गळा घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हे. स्लीव्ह सिंपल आहे याच्यात तीन इंचापर्यंतचा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी ही डिझाईन कशी बनवलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जी मार्किंग करून घेतली आहे त्यावर शिलाई देऊन कट करून घेतला आहे. आता आपल्याला गळा तयार करायचा आहे. मी डायरेक्ट अस्तरवर गळा तयार केला आहे, याला पट्टी वगैरे काही लावलेली नाही आहे. आता आपल्याला जो अस्तर आहे तो मेन कापडला पूर्ण शिवून घ्यायचा आहे आणि जे साईडला जो एक्स्ट्रा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता मी साईडच्या कापडाची कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला टक्स टाकून पाठीची पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता मी गळा तयार करून झालेला आहे माझा. आता इथे आपण डिझाईन तयार करूया. तर डिझाईनसाठी आपल्याला जो साडीमधला कापड आहे तो पाहिजे. आता याला आपल्याला आता रुंदी आणि तीन इंच लांबी असा एक कापड, चौकोनी कापड घ्यायचा आहे आपल्याला. त्याला असा त्रिकोणी फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर आणखी एकदा फोल्ड करायचं आहे आणि इथे छोटे छोटे अशा प्लेट्स टाकायच्या आहे. पानाचा शेप द्यायचा आपल्याला त्याच्यासाठी. आता बघा, तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही असं करा. असा शेप द्यायचा आहे आणि इथे शिलाई घ्यायची आहे. तर मी अशा सगळ्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहे. आता ह्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या वेगळ्या करायच्या आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आपल्याला पहिले. दोन दोन इंचाच्या अंतराने मी ही पाकळ्या लावणार आहे. तर आपल्याला एक अशी आणि एक अशी लावायची आहे. पूर्ण इथून वर दोन इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे दोन्ही साईडला आणि खाली पूर्ण गळ्याला इथपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला दोन दोन पाकळ्या लावून घ्यायच्या आहे. तर जसं हे अशा अशा पद्धतीने हे पानं असे लावून घेतले आहे मी, जे पानाची डिझाईन बनवलेली आपण ते. आता त्यावर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर ही सिल्वर कलरची लेस आहे. तर या पद्धतीने इथे आपण मधामध्ये दोन्ही जॉईंटच्या मधामध्ये अशी लेस लावून घेऊया. खूप सुंदर डिझाईन आहे आणि नवीन डिझाईन आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती. तुम्ही कुठल्याही काठापदराची साडी असो या डिझायनर साडी असो, त्याला तुम्ही अशी सुंदर ब्लाऊज डिझाईन शिवू शकता. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.